येत्या 4 फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा पवित्र सण सूर्यदेवाची पूजा आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक मानला जातो. प्रकाश, सकारात्मकता आणि समृद्धीचा हा दिवस आपल्या जीवनात नवीन ऊर्जा आणतो. या खास सणाचं महत्त्व काय आहे, रथसप्तमीची पूजा कशी करायची, कोणत्या परंपरा पाळायच्या आणि इच्छापूर्तीसाठी कोणते उपाय करायचे आहे, याचबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शिवाय रथसप्तमीचं व्रत कोणी करावं आणि त्याचे फायदे कोणते आहेत हे देखील या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी तर आपण रथसप्तमीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या रथयात्रेचं प्रतीक आहे. सूर्यदेवाची उपासना जीवनात आरोग्य, समृद्धी आणि यश मिळवून देते असं मानलं जातं. या दिवशी सूर्यदेव उत्तरायण प्रवासाला सुरुवात करतो, ज्यामुळे उष्णतेचा प्रभाव वाढतो आणि फळनिष्पत्ती चांगली होते. आरोग्य, शक्ती आणि समृद्धीसाठी सूर्यदेवाची पूजा करणंही शुभ मानलं जातं. खरं तर रथसप्तमी हा हिंदू दिनदर्शिकेतील माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी म्हणजे 7व्या दिवशी साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा हिंदू सण आहे. रथसप्तमी साधारणपणे श्रीपंचमी किंवा वसंत पंचमीच्या उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी येते. हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे आणि suryajayanti, माघ जयंती किंवा माघ सप्तमी म्हणूनही हा सण प्रसिद्ध आहे. भगवान सूर्य हे भगवान श्री हरी विष्णूंचे अवतार म्हणून ओळखले जातात. या दिवशी सूर्यदेवाची जयंती साजरी केली जाते आणि असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाने संपूर्ण जगाला प्रकाश दिला. रथ या शब्दाचा अर्थ रथ असाच आहे आणि माघ शुक्ल पक्ष सप्तमीच्या दिवशी 7 पांढरे घोडे चालवलेल्या सोन्याच्या रथावर बसून भगवान सूर्याची पूजा केली जाते. भगवान सूर्य, त्याचा रथ आणि रथसप्तमीचा महिमा केवळ एवढ्यापुरताच मर्यादित नाही, तर त्याहूनही अधिक विस्तारलेला आहे. भारतात भगवान सूर्याच्या सन्मानार्थ अनेक मंदिरे बांधली गेली आहेत आणि या सर्व मंदिरांमध्ये रथसप्तमीच्या दिवशी विशेष कार्यक्रम आणि उत्सव आयोजित केले जातात. तिरुमला तिरुपती बालाजी मंदिरात विशेष पूजा व्यवस्थेसह उत्सव खूप प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात, तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात देखील या भारतातील राज्यांमध्ये रथसप्तमीला विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं गेलंय. परंपराबद्दल बोलायचं झालं तर रथसप्तमीला अनेक घरांमध्ये रांगोळीच्या माध्यमातून रथासह सूर्यदेवाच्या प्रतिमा काढल्या जातात. अंगणात मातीच्या भांड्यात दूध टाकून सूर्याकडे तोंड करून ते उकळलं जातं. हे दूध गोडभात किंवा परमनम या तयार करण्यासाठी वापरलं जातं, जो सूर्यदेवाला नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. हा दिवस उन्हाळी हंगामाच्या आगमनाचं प्रतीक आहे आणि वाढत्या तापमानाचे देखील सूचक आहे. मुख्यतः भारतातील दक्षिणेकडील राज्यांमध्ये रथसप्तमी कापणीच्या हंगामासाठी सुरुवात देखील दर्शवते आणि अशा प्रकारे भारतीय शेतकऱ्यांसाठी हे नवीन वर्षाच्या आशादायक सुरुवातीचं प्रतीक आहे. रथसप्तमीच्या दरम्यान करायचे विधी कोणते? तर रथसप्तमीच्या दिवशी भक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठतात. रथसप्तमी स्नान हा दिवसाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो फक्त अरुणोदयाच्या वेळीच केला पाहिजे असं मानलं जातं. असं म्हणतात की यावेळी पवित्र स्नान केल्यानं मनुष्याला सर्व आजारांपासून मुक्तता मिळते आणि चांगलं आरोग्यही लाभतं. या कारणास्तव रथसप्तमीला आरोग्य सप्तमी म्हणूनही ओळखले जातं. तामिळनाडूमध्ये भाविक इरुक्कूच्या पानांचा वापर करून हे पवित्र स्नान करतात. स्नान पूर्ण झाल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी भाविक सूर्यदेवाला अर्घ्यदान करतात. अर्घ्यदान हा विधी नमस्कार मुद्रेतील लहान कलशातून सूर्य भगवानाला उभ्या स्थितीत तोंड करून हळूहळू जल अर्पण करून केला जातो. बरेच लोक हा विधी 12 वेळा करतात आणि प्रत्येक वेळी सूर्य भगवानाच्या 12 वेगवेगळ्या नावांचा जप करतात. त्यानंतर भक्त तुपाचा दीपक प्रज्वलित करून सूर्यदेवाची लाल फुले, कापूर आणि धूप घालून पूजा करतात. असं मानलं जातं की हे सर्व विधी सूर्यदेवाचे पालन करणाऱ्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश प्राप्ती करून देतात. याशिवाय गायत्री मंत्राचा जप करणं आणि आदित्य हृदयम स्तोत्र किंवा सूर्य सहस्त्रनाम यांचं पठण करणं देखील अत्यंत शुभ मानले जातं. रथसप्तमीच्या पूजाविधीबद्दल आपण बघितलंय. अशी पूजा तुम्हीही करता का? कमेंट करून नक्की सांगा. आता या दिवशी करायची इच्छापूर्ती आणि सुखसमृद्धीसाठीचे उपाय कोणते? तर या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन तांदूळ आणि लाल फुलं टाकून सूर्याला अर्घ्य द्यावं. गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. आदित्य हृदयम स्तोत्राचं पठण करावं. यामुळे आपल्याला प्रत्येक रोगापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते असं मानलं जातं. रथसप्तमी या शुभ दिवशी सूर्यदेवाची कृपा मिळवण्यासाठी श्रद्धेनं पूजा करावी आणि दिलेल्या उपायांचा अवलंब आवर्जून करावा, ज्याचा लाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रथसप्तमीची पूजा किंवा व्रत कोणी करावं, त्याचे लाभ काय आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकं त्याचं चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य नेहमी जीवनात प्रकाश आणण्याचं कार्य करतो, म्हणून त्याच्या पूजनाला विशेष महत्त्व देण्यात आलंय. या सूर्यदेवाची पूजा करण्याचा विशेष दिवस आहे तो म्हणजे रथसप्तमी. या दिवशी सौभाग्यप्राप्ती, पुत्रप्राप्ती आणि धनप्राप्तीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण सूर्य एक आत्माकारक आहे. मानवी शरीराचे जीवन आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते असा अर्थ आहे. म्हणूनच ज्याला सौभाग्यप्राप्ती हवी आहे, पुत्रप्राप्ती हवी आहे, धनप्राप्ती हवी आहे, अशा लोकांनी रथसप्तमीचं व्रत किंवा पूजन करणं फलदायी ठरू शकतं.
आता या दिवशी पूजेसाठीचे शुभ मुहूर्त बघूयात. माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असं म्हणतात. यंदा ही तिथी 4 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. या दिवशी सूर्योदयाची वेळ सकाळी 7:09 आहे. याच दिवशी सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी 6:12 आहे. या दिवशी स्नान मुहूर्त पहाटे 5:33 ते सकाळी 7:09 असेल. अर्घ्यदानासाठी सूर्योदयाची वेळ सकाळी 7:05 असेल. रथसप्तमी 4 फेब्रुवारीला पहाटे 4:37 सुरू होईल, तर ही तिथी 5 फेब्रुवारीला मध्यरात्री 2:31 संपणार आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी ही पूजेची वेळ असेल. ब्रह्मस्कंद, शिव, अग्नी, मत्स्य, नारद आणि भविष्य पुराणात या दिवसाचं महत्त्व सांगितलं गेलंय. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या तिथीला तीर्थस्नान आणि सूर्य उपासना केल्यानं रोग दूर होतात आणि वयही वाढतं. शिवाय या दिवशी केलेलं दान शाश्वत फळ देतं. तसंच या दिवशी उपवास केल्यानं अपत्य सुख मिळतं आणि मनोकामनाही पूर्ण होतात असं या पुराणांमध्ये सांगितलंय. त्यामुळे हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. एकंदरीतच आपल्या कुटुंबाच्या सुखप्राप्तीसाठी विशेषतः हे व्रत केलं जातं. शिवाय सूर्य हा निसर्गातील सर्वात मोठा तारा असून तो स्वयंप्रकाशित आहे. सोबतच सर्व ग्रह आणि ताऱ्यांसोबत तो अवघ्या विश्वाला स्वतःच्या प्रकाश आणि उष्णतेनं उजळून टाकतो. साहजिकच ज्याच्या सत्तेनं सर्व निसर्गचक्र सुरू आहे अशा सूर्यदेवाची मनोभावे पूजा करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया उपवास करतात. दररोज सूर्योदयाच्या वेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीपर्यंत उपवास धरतात. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढतात. त्यावर एका पाटावर 7 घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात. सूर्याला तांबडे गंध, तांबडी फुलं अर्पित करतात. नैवेद्यात खीर ठेवतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून उतू जाईपर्यंत उकळत ठेवतात. रथसप्तमीच्या दिवशी करायचे पूजाविधी आणि व्रत हे वेगवेगळ्या भागातील परंपरेनुसार असू शकतात. सूर्यदेवाची 12 नावं घेऊन 12 सूर्यनमस्कार करावे. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. त्याला तांबडी फुलं व्हावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी एखादं स्तोत्र भक्तिभावानं म्हणावं किंवा ऐकावं आणि खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. अगदी अशी साधी सोपी पूजा सुद्धा रथसप्तमीच्या दिवशी केली जाऊ शकते. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील 7 वार आणि 12 चाके 12 राशी दर्शवतात. या 12 राशींचं प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्याचीही पूजा केली जाते. तर अनेक भागात विविध पद्धतीनं रथसप्तमी साजरी केली जाते. तुमच्या भागात रथसप्तमी कोणत्या पद्धतीने साजरी करतात? कमेंट करून नक्की सांगा. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवसाचं व्रत म्हणून महत्त्व आहे. या पूजनानं सुखसमृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं.
संस्कृतीच्या दृष्टीनं या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. तर मित्रांनो, रथसप्तमी हा सण सूर्यदेवाची कृपा प्राप्त करून आरोग्य, यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवशी दिलेल्या उपायांनी तुम्हाला नक्कीच इच्छापूर्तीचा लाभ होईल अशी अपेक्षा आहे. तुमच्या भागामध्ये रथसप्तमी हा सण कोणत्या पद्धतीने साजरा केला जातो आणि याला काय विशेष नावाने ओळखले जातं, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.